नमस्कार, पवई न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक लागली आहे, त्या विधानसभेचा प्रचार आणि प्रसार पवई विभागात जोरसोरमध्ये चालू आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, सुवर्णाताई करंजे यांचं चिन्ह धनुष्यबाणाचा प्रचार आणि प्रसार जोरासोरात चालू आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हाचे जे उमेदवार आहेत सुवर्णाताई करंजे, यांचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आपल्याला विचारू इच्छितो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सुवर्णाताई करंजे हे आमदार म्हणून निवडून येतील?
100% निवडून येतील, कारण सुवर्णाताई ह्या नरेंद्र मोदीच्या उमेदवार आहेत. सुवर्णाताई या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित दादाचे उमेदवार आहेत. लक्षात ठेवा, मागील 22 महिन्यामध्ये महाराष्ट्राचा जे विकास एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात झालेला आहे, त्यासाठी या महाराष्ट्राची जनता निश्चित रूपाने महायुतीला विजयी करणार आहे. आणि एक गोष्ट तुम्ही आणखीन लक्षात ठेवा, महाविकास आघाडीचे लोक जर या समाजामध्ये विभागणी करायचा जे प्रयत्न करतायत, काही काही उलेमा लोकांना घेऊन एक वेगळं मत मांडायचा प्रयत्न करतायत, म्हणून योगीजीने म्हटलंय, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. म्हणून महाराष्ट्राची जनता ती कुठलंच जात धर्म न बघता एकत्र एकनाथ शिंदेच्या मागे उभी राहणार आहे, म्हणून सुवर्णाताई जिंकणार आहेत.
जसं तुम्ही म्हटलात की एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचा भरपूर प्रमाणात विकास केलेला आहे, तर येणाऱ्या काही कालावधीत जसं सुवर्णाताई या आमदार निवडून आल्या, तर महाराष्ट्राचा काही पवईचा देखील विकास होईल?
निश्चित रूपाने. मागच्या 7 वर्षात तुमच्या माहितीसाठी 2017च्या आधी या पवईमध्ये रोडच नव्हता, खड्डेच खड्डे होते. भारतीय जनता पक्षाला पवईच्या जनतेने निवडून दिलं आणि पवईचा आज एकही रोड असं नाही जिथे तुम्हाला खड्डा सापडेल. प्रत्येक रोडवर सिवरेज लाईन आहे, प्रत्येक गल्लीमध्ये सिवरेज लाईन आहे. माया भगिनीसाठी त्यांच्या घरात बनवणं, शौचालय बनवण्यासाठी आम्ही सिवरेज लाईनची व्यवस्था केली, गार्डनची व्यवस्था केली, नवीन गार्डन बांधले लोकांसाठी. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुवर्णाताई जर निवडून आल्यात तर नक्की ज्या गोरगरीब पवईच्या लोकांना एक त्रास आहे की गरीब लोकांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकू शकत नाही, कारण फी भरपूर आहे, तर नक्की महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, जसं टागोर नगरमध्ये CBSE बोर्डचं महानगरपालिकेची शाळा सुवर्णाताईने बनवली आहे, तशी आम्ही पवईत बनवणार आहोत.
भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे.